Hello guys, welcome to YouTube channel. कसे आहात सर्व? मस्त ना? तर गाईज, आता कामावरून सुटले आहे, आता माहेरी जाते. ॲक्च्युली मम्मीची तब्येत पण बिघडली आहे, सो बघायला जाते. व्हिडिओ एंडिंगपर्यंत बघा गाईज, खूप मजा येईल. खूप मस्ती केली आहे, खूप मजा केली आहे. सो तू I hope तुम्हाला खूप आवडेल आणि व्हिडिओला खूप प्रेम द्या. इथे आलेले आहे सायली. हाय कर, नमस्कार कर सायली.
ती युट्यूबवर टाकते खरंच.
ही सायली आणि ही माझी सक्की बहीण जी डॉन सारखी आहे आणि लाजत आहे आता या व्हिडिओमध्ये.
देऊ दिसत तुला
माझी बहीण सुंदर दिसते खूप.
चल झूठा.
दिसते ना, दिसू दे.
यावर्षी एच एस सी आहे.
सिद्धू, दे, तू तर दे रे चेहरा. हे काय आणलं रे?
इकडे बघा चेहरा पण.
आणि दूध तुझं का आणणार? दूध
ए, दूध कुठे आणलंस?
तीस रुपये दिलेले तुला मी.
उलट काम करणारा माणूस या.
ये बाबूराव का स्टाईल है तुले.
हे दहा पाच पाच रुपये, हे दहा रुपये.
दहा रुपयाचे दोन.
मला येडं समजतो कुठे आहे दूध? कुठे आहे?
माहित काय?
तीस रुपये दिलेस तुला, मस्ती नाही पाहिजे मला. जा घेऊन ये दूध.
नाही, दहा.
निघ.
जर ठेवलं असेल बाहेर.
सिद्धू, टाइमपास नको, तिला जायला लेट झालाय. जा घेऊन ये.
या देऊ.
घेऊन येतो की नाही तू? जा.
एक ही ऍक्टिंग बघा. हात दे, हात दे, हात दे.
हा तिकडे पप्पा पप्पा समोर करते.
आ, हे असं केलं, आ, अशी करते.
किती छान ड्रॉइंग आहे यार खरंच.
काय ग?
काय बोलते?
काय दाखवतेस?
ड्रॉइंग दाखवते त्यांना. इथे दिव्या पण बनवते आता मॅगी आणि मला पण जायचं आहे. ही ड्रॉइंग कोणी बनवले?
काय
ड्रॉइंग
माझी फ्रेंड सांगितलं ना, दहा वेळा सांगू का?
कोणी बनवले सांग ना. गरम पाणी टाकलंय वाटतं तिने. गाईज, ज्या कारणानुसार इकडे आली तीच आजारी पेशंट तिकडे नाही आहे. सो दिव्याच बनवून देते मॅगी आणि इथे चहा आणून दिलेली आहे.
ए, मी चहा पाडतो हा, मला सवय आहे.
इकडे इथे खाली इथे.
काय पडतो
चहा पाडतो मी.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
का? हसली कसली सवय आहे तुला?
हा, मला समजत नाही, मी पाडतो चहा.
तू बाजूलाच राहा. मॅगी आणून दिलेली आहे तुला.
काय
मग घे, माझ्यासोबत खा.
आयो
अभ्यास पण चाललाय, सोबत मॅगी आणि चहा. हे बघा आमची नवी नवरी, कसं वाटतंय?
Garden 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 garden.
आ, प्यारी समझ गई।
एक हिचं नाव काय घेता येईल आपल्याला?
छोटा डॉन. हा हा.
मोठा डॉन कोण आहे आणि तू कोण आहेस मग?
छोटी, एकदम छोटी डॉन, छोटी छोटी.
आता इथे नवी नवरी, त्यांचं लग्न ठरलेलं आहे, तर त्यांचं मन गार्डन गार्डन होत आहे. आपण जर त्यांच्या बाजूच्या ज्या बहनजी बसलेल्या आहेत त्यांना विचारूया, त्यांना कसं वाटतंय. तुम्हाला करायचंय का?
पोरं बघायला भेटतील.
कैसा लगा मेरा मजाक?
इंजेक्शन जास्त देतात.
इंजेक्शन घेऊन येऊ का लग्नामध्ये?
काय तयारी झाली आहे?
अजून तर नाही झाली, होईल तेव्हा सांगेन की तुम्हाला.
कधी?
होईल पुढच्या महिन्यापासून स्टार्ट.
आम्ही तर पहिलेच येणार, आपल्याला इन्व्हिटेशन नसेल तरी आपण जायचं. काय हात काढ.
हाय, मी सायली.
A few moments later.
Prashantji, Prashantji, तुम्हाला कसं वाटतंय इतक्या महिन्यानंतर येऊन?
ॲक्च्युली दोन्ही पण वाटतंय, म्हणजे हॅपी पण वाटतंय, आणखीन थोडंसं भीती पण वाटतंय, कारण एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये मी कधी आलो नाही, म्हणजे अजूनपर्यंत जाण्याचा कधी योगच आला नाही. पण आता ठीक आहे, थोडंसं जॉब लागला, थोडंसं दोघांची परिस्थिती ओके होत चाललंय, बॅलन्स होत चाललाय संसार. सो म्हटलं एक मोठी अशी ट्रीट आपण करूया. सो आम्ही पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये आलोय. तिथले रेट्स बघून थोडीशी भीती वाटते, डोळे असे वरती झाले, पण ठीक आहे.
A few minutes later.
दाखवू का?
नको, ठीक आहे. प्रशांतजी, ह्या हॉटेलची तुम्हाला म्हणजे सर्व्हिस कशी वाटली?
एक नंबर सर्व्हिस आहे मित्रांनो, मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो. अ, साई शंकर रेस्टॉरंट बार जो मनवेलपाड्यामध्ये आहे, म्हणजे थोडं बँक ऑफ बरोडाच्या थोडा एक स्टेशन पुढे आहे. सो सर्वांनी इथे भेट द्या, खूप छान आहे, टेस्ट पण खूप छान आहे, सर्व्हिस खूप छान करतात इथली मुलं, खूप छान, आम्हाला मजा वाटली.
सर्व्हिस पण खूप छान आहे.
Thank you,
तुम्ही नक्की येऊन पहा इथे.
नक्कीच या.
दोन घेऊया, तुम्ही एक खावा, मी एक खातो. कुल्फी दादा, कुल्फी दे ना.
हे कुल्फी नाही, केसर मलाई कुल्फी.
काय त्याला काय म्हणतात? आदित्य केसर मला कुल्फी दोन द्या खायला.
छान लागते यांच्याकडे. Wow guys,
A few moments later.
काय
ताई आहे दीपेजी
इकडे इकडे दाखवा. सो नमस्कार मंडळी, बघा ही आमची छोटी माझी भाची, जिचं नाव आहे अवनी, अवनी गुरव. नाव सांग तुझं अवनी.
अवनी संदेश गुरव.
गुरव. सो आमची ब्लॉगर आहे ती, ऍक्टिंग खूप छान करते.
आमचा ब्लॉगर आहे.
तिच्या ब्लॉगरचा पासवर्ड काय आहे सांगू नको,
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
नाही सांगणार, सिक्रेट आहे.
सांगणार नाही ती, जरा मोठी होऊ दे, पण छान ऍक्टिंग करते. सो हिला पण मोठेपणी सपोर्ट करा आणि खूप छान आहे, खेळते, हसते, ऍक्टिंग पण छान करते, नाव पण छान घेते लग्नाच्या आधीच. घे एखादं नाव घे अवनी, अवनी एखादं नाव घे, घे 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 लवकर, तिकडे बघून घे.
अवनी नाव घे, अवनी नाव घे.
एक होती चू, एक होता काऊ आणि एक नावाचे नाव घेते. आता डोकं नको करू.
वा वा, एक नंबर.
मला एडिट करावे लागेल.
आणि परत घे, परत घे. इथे उभी, इथे उभी कर, इथे उभी कर. आणि
ही बघ, ही बघा खादोडी बघा. मा- मामाचं नाव नाही खराब करायचं. हा घ्या. स्टार्ट स्टार्ट अवनी.
हा.
ओके चला तिकडे बघून आधीच पहिलं नाव सांगायचं का? हाय गाईज, माझं नाव अवनी संदेश गुरव असं बोलायचं, नंतर मी एक उखाणा घेते असं सांगायचं. हा या स्टार्ट.
चल स्टार्ट.
हा हाय कर सगळ्यांना.
हाय गाईज, माझे नाव अवनी संदेश गुरव आहे.
हाय.
आता मी एक उखाणा घेणार आहे, तर सर्वांनी नीट ऐकावे.
ओके. हा गाडीचा हिरो सगळे.
लड्डू मोठा
हा
ते गोंधळाचा,
लाव.
काय काय नमनाचा टाकू आपण.
त्याच्यानंतर नमनाचा.